भारत बंद वर्धेत ललकारी मोर्चा. वर्धा शहरात भारत बंद दरम्यान सर्वपक्षीय मोर्चा काढण्यात आला. मोर्चाचे स्वरूप सुप्रीम कोर्टाने एस सी एस टी यांना नॉनक्रिमिलेयरची अट रद्द करावी याकरिता मोर्चाचे आयोजन करण्यात आले. मोर्चा बजाज चौक ते आंबेडकर पुतळ्यापर्यंत काढण्यात आला. मोर्चाचे नेतृत्व विजय आगलावे, किशोर खैरकार, दिलीप सुखदेवे, उदय मेघे, अविनाश काकडे, यशवंत झाडे यांनी केले. मोर्चात सहभागी अतुल दिवे, विशाल रामटेके, सुभाष कांबळे, विजय नगराळे, नरेंद्र सुखदेवे, विनोद मेश्राम, आशिष वानखेडे, आशिष सोनटक्के आणि असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. मोर्चात महिलांचा मोठा सहभाग होता. सदर मोर्चा आंबेडकर पुतळ्याजवळ समाप्त करण्यात आला आणि जिल्हाधिकारी वर्धा यांना मोर्चाचे निवेदन सादर करण्यात आले. विलास मून, प्रतिनिधी I B seven news, Wardha.
आज वर्धा शहरामध्ये व सामाजिक वर्गीकरणाच्या संदर्भात जो सर्वपक्षीय आणि S C S T O B C यांनी जो मोर्चा काढलेला आहे, त्या मोर्चाचे नेतृत्व करणारे सगळे मंडळी आपल्यासमोर इथे निवेदन देताना दिसलेले आहे जिल्हाधिकारी वर्धा यांना. त्या संदर्भात आपण त्यांच्याकडे प्रतिक्रिया जाणून घेऊया. ताई, आपली काही प्रतिक्रिया या मोर्चा संदर्भात?
अ, नुकताच जो एक ऑगस्ट अ, ला जो सुप्रीम कोर्टाचा निर्णय आलेला आहे, सात जजेसचा जो निर्णय आलेला आहे, जो सहा विरुद्ध एक अशा प्रकारचा होता, तो वर्गीकरणाचा अ, निर्णय, अर्थातच वर्गीकरणाला आपण क्रिमिलेयर असं म्हणू शकतो. हा निर्णय संपूर्ण या देशातील एस सी एस टी ना अमान्य आहे. आम्ही अ, त्या निर्णयावर रिव्ह्यू पिटिशन व्हावे यासाठी आम्ही प्रयत्नही करत आहोत आणि त्याच निमित्ताने आम्ही हा मोर्चासुद्धा आयोजित केलेला आहे. या मोर्चाचा एक दुसरा उद्देश हा हेही आहे की आम्हाला शासनाला हे समजावून सांगायचं आहे, आम्हाला त्यांच्या, अ, त्यांना त्यांचे दारं ठोकावून आम्हाला हे सांगायचं आहे की अ, जे आतापर्यंत तुम्ही अ, आमच्या शिक्षणासोबत जो खेळ अ, केला, आमच्या सामाजिक असुरक्षेसोबत जो तुम्ही खेळ केलेला आहे, तो सु-, तो आम्ही यानंतर अ, पचवून आम्ही तो स्वीकार करणार नाही. आणि जेव्हा जेव्हा आम्हाला असं वाटेल की जिथे जिथे आमच्या संवैधानिक अधिकाराचं हनन होत आहे तिथे तिथे आम्ही सर्व एस सी एस टी आदिवासी मायनॉरिटी समाज आम्ही एकजुटीने उभा होऊ आणि त्याचा विरोध करू. कारण पाच हजार वर्षाची गुलामी केवळ पंच्याहत्तर वर्षामध्ये, अ, पाच हजार वर्षामध्ये जो काही आमच्यावर सामाजिक न्याय झालेला आहे, अन्याय झालेला आहे, तो काही केवळ पंच्याहत्तर वर्षाच्या संविधान येण्याने, अ, नष्ट होणारा नाही आहे. त्याला अजून बरेच वर्ष लागतील. आणि, अ, कुठल्याही प्रकारचं जनगणना न झालेली असताना, कुठल्याही प्रकारची जातीगत जनगणना न झालेली असताना अशा प्रकारचा निर्णय येणं म्हणजे सरळ सरळ आमच्या तोंडचा घास पडवण्यासारखं हे झालेलं आहे. मोठ्या कष्टातून आम्ही इथपर्यंत आलेलो आहे आणि इथं आल्यानंतर आम्हाला सांगण्यात येते की आता तुमच्यासाठी हे दरवाजे बंद झालेले आहे, आता तुम्हाला तुमचा हक्क मिळणार नाही आहे. हे अत्यंत चुकीचं आहे आणि आम्ही त्याचा विरोध करतो.
तर ह्या होत्या ताई. तसेच आपले दुसरे एक नेते आहे मोर्चाचे नेतृत्व करणारे मेघे साहेब, यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया.
नाही, एक ऑगस्टला जो निर्णय आला आहे तो खरं तर संविधानाच्या विरोधातला निर्णय असं म्हणता येईल, कारण की मुळातच बाबासाहेबांनी पूर्ण समाज हा एस सी आणि एस टी याला एक समाज मान्य करून त्याला उत्थानासाठी आरक्षणाची तरतूद केली होती. हे आरक्षणी अत्यल्प आहे असं मला वाटतं, कारण की ज्या प्रकारचा अन्याय त्या समाजावर झाला त्या समाजाच्या प्रतिनिधीमध्ये ते आरक्षणही कमी आणि त्याच्यामध्ये समाजामध्ये फूट पाडण्याचं काम या निर्णयामुळे होतं आहे. आणि ही अशा प्रकारची लोकशाहीमध्ये एका समाजामध्ये फूट पाडण्याचं काम हे अत्यंत चुकीचं आहे. आणि म्हणून आमची या ठिकाणी हा जो मोर्चा आम्ही आयोजित केला आहे तो याच्यासाठी की हा चुकीच्या गोष्टीचं समर्थन आम्ही कुठल्याही स्थितीत करू नाही शकत. हे संविधान बदलवण्याच्यासाठी कुठल्याही प्रकारची तरतूद अशा प्रकारची दिलेली नाही आहे आणि हा निर्णय रद्द करण्यासाठी संसदेमध्ये विशेष अधिवेशन बनवावं आणि तो जो सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे त्याला रद्द करण्यासाठी करावं. सोबतच आर्टिकल नऊमध्ये या आरक्षणाची तरतूद करण्यात यावी की जेणेकरून याला कोणी हात लावू नाही शकणार आणि येणाऱ्या काळामध्ये या समाजासाठी आदिवासी आणि एस सी समाजासाठी अधिक प्रकारचे काय सोयी सुविधा देता येतील याच्यासाठी शासनाने प्रयत्न केले पाहिजे. आणि हा समाज जे बाबासाहेबांनी स्वप्न पाहिलं होतं त्या स्वप्नापर्यंत पोहोचवण्यासाठी शासनाने अधिक जोमाने पावलं उचलले पाहिजे. अन्यथा हा समाज आता जागृत झालेला आहे आणि तो उठून उभा राहिला तर या सरकारला आम्ही निश्चितपणे जाग आणून देऊ एवढा मला विश्वास आहे.
तर हे होते मोर्चा काढणारे, नेतृत्व करणारे मेघे साहेब आणि अर्चनाताई यांची प्रतिक्रिया झालेली आहे.
सतीश.
सतीश आणि आदिवासी समाजाचे एक नेते सुद्धा आहेत, त्यांची पण आपण थोडक्यात प्रतिक्रिया जाणून घेऊया.
भारताला संविधान देताना बाबासाहेब आंबेडकरांनी अतिशय या देशातल्या प्रत्येक नागरिकाला त्याचे हक्क मिळेल या दृष्टीनं संविधान दिलेलं आहे. या देशामध्ये सुप्रीम कोर्ट, न्यायपा आपलं प्रशासन आणि सरकार हे जरी सुप्रीम असले देश चालवताना तरी संविधान या सर्वांपेक्षा मोठा आहे आणि संविधानाच्या तरतुदीच्या बाहेर जाऊन यांना कुठलेही निर्णय घेता येत नाही. पण दुर्दैव असं आहे की जो क्रिमिलियर आणि गट पाडण्याचा निर्णय झालेला आहे, आर्टिकल तीनशे तीस, तीनशे बत्तीस, दोनशे त्रेचाळीस, दोनशे तेहतीस याप्रमाणे राजकीय संसद, विधानसभा, जिल्हा पंचायत आणि नगरपालिका यामध्ये आरक्षण दिलेलं आहे. या आरक्षण देण्यामागचा उद्देश हा आहे का या देशातला प्रत्येक नागरिक या देशाचे लोकशाहीने कारभार चालण्या.